नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांचे स्वागत आणि सत्कार समस्त आंबेडकर समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या हस्ते समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत इतर सहकारीही उपस्थित होते. नूतन जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे हे सांगली जिल्ह्यातील गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवतील ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, कारण या अगोदरचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगली जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न समजून घेतले नाहीत. परिणामी गोरगरीब जनतेचे प्रश्न तसेच प्रलंबित राहिले आहेत. आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे पुढे बोलताना म्हणाले,
सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून आदरणीय अशोक काकडे साहेबांनी आज जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि हा पदभार स्वीकारल्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज आपण आदरणीय काकडे साहेबांचा सन्मान सत्कार केलेला आहे. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये असे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत की ज्या प्रश्नांकडं तत्कालीन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी लक्ष दिलेलं नव्हतं. त्यांची राजा दयानिधी यांची कामगिरीसुद्धा पाठीमागची काही समाधानकारक नव्हती. ते नागरिकांना भेटत नव्हते, सर्वसामान्य जनतेला भेटत नव्हते, पत्रकारांनासुद्धा भेटत नव्हते, कनेक्टिव्हिटी नव्हती, लोकांशी संवाद नव्हता. त्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कदाचित असमर्थ ठरले असावेत. पण विद्यमान जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेबांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत. आदरणीय अशोक काकडे काकडे साहेब हे अतिशय खालून वर आलेले अधिकारी आहेत, कारण सांगली जिल्ह्याचा त्यांना पूर्वानुभव आहे. सांगली जिल्ह्यात त्यांनी यापूर्वी काम केलेलं आहे, त्यामुळे सांगली जिल्ह्याचे अनेक प्रश्न त्यांना माहीत आहेत आणि ते फील्डवर काम करणारे अधिकारी आहेत, सर्वसामान्यांशी नाळ जोडणारे अधिकारी आहेत. त्यामुळं आदरणीय अशोक काकडे साहेबांना आम्ही पुन्हा एकदा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये जे जे विभाग आहेत, जी जी क्षेत्र आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विषय असेल, गोरगरीब कामगारांचा विषय असेल किंवा अन्य जे काही एम I D सीतल्या कामगारांचा विषय असेल, बांधकाम कामगारांचा असेल, आमच्या सफाई कामगारांचा असेल किंवा सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे विषय असतील जे अनेक वर्ष प्रलंबित आहेत, त्या विषयांना वाचा फोडून सर्वसामान्य जनतेला न्याय देतील अशी मी आज अपेक्षा व्यक्त करतो. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये कार्यतत्पर जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेबांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.